अध्यक्ष महोदय, माझा सन्माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की लाड-पागे समितीची जी शिफारस आहे ह्याच्यामध्ये तुम्ही नियमावलीमध्ये बदल करणार का? हा पहिला माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आपलं आता युग कुठे चाललेलं आहे? लाड-पागे समितीमध्ये सफाई कामगाराच्या मुलाने सफाईचंच काम करायचं. अध्यक्ष महोदय, त्यांची मुलं शिकलेली आहेत, इंजिनियर झालेली आहेत, त्यांची डबल ग्रॅज्युएट झालेली आहेत, तर त्या डबल ग्रॅज्युएट झालेल्या मुलांनी फक्त सफाई झाडू मारायचं काम करायचं का? तर माझं स्पेसिफिक मंत्री महोदयांना विनंती आहे की जी लाड-पागे समिती आहे ह्याच्या नियमावलीमध्ये तुम्ही बदल करणार का? कारण की अध्यक्ष महोदय, आज अनेक लोकांना, सफाई कामगारांच्या मुलांना नोकरीपासून वंचित राहावं लागत आहे. तो ग्रॅज्युएट झाला, डबल ग्रॅज्युएट झाला तरी त्याला सफाईच काम करायचं. म्हणून माझा प्रश्न आहे. दुसरा, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपले आताचे मुख्यमंत्री आणि 2015ला जे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी ह्यांनी मुंबईतील 28,000 सफाई कामगारांचा त्यांना हक्काचं घर मिळण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना आणली होती आणि त्यासाठी 2015ला 4 FSI देऊन त्यांना हक्काचं घर देण्याचं त्यावेळेला देवेंद्रजींनी सांगितलं होतं. तरी मी आपणास विनंती करते की आपण ह्या 100 दिवसाच्या आराखडा कार्यक्रमामध्ये ही योजना समाविष्ट करून 28,000 सफाई कामगारांना घरं देणार का?